तर मित्रांनो, ओव्हरऑल काही छान अशी ही अट्रॅक्टिव्ह वस्तू आहे आहे ना. अशी छान अशा प्रकारचं लेटेस्ट कलेक्शन तुम्हाला हवा असेल तर अजमेरा फॅशनसोबत जोडून तुम्ही तुमचा कपड्यांचा बिझनेस करू शकता. पूर्ण मिरर वर्क करण्यात आलेला आहे. तुम्हाला यामध्ये चमक दिसत असेल, ती मिरर वर्कची चमक आहे. हॅवी कॉन्सेप्ट ही वस्तू ठेवण्यात आलेली आहे. मिररचं हँडवर्क करून याची फिनिशिंग रेडी करण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, याचा हा दुपट्टा तुम्हाला इथे मिळतोय आहे ना, फाईन असा दुपट्टा. ओव्हरऑल दुपट्ट्याची ही पॅटर्न तुम्हाला खूप छान मिळते. नमस्कार मंडळी, welcome back to our channel. मी आहे वैष्णवी आणि मी दर आठवडी तुमच्यासाठी खूप सगळे व्हिडिओज घेऊन येत असते आणि ते व्हिडिओज असतात रिगार्डिंग बिझनेस. हो, जर तुम्हाला तुमचा कपड्यांचा बिझनेस करायचा असेल आणि तुम्हाला त्यामध्ये अजून एंटरप्रिनरशिप पाहिजे असेल तर तुम्ही अजमेरा फॅशनशी जोडून तुमचा बिझनेस करू शकता. तर आजचा व्हिडिओ खास होणार आहे, कारण की आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एकदम आजकाल ते खूप ट्रेंडमध्ये चालू आहे, सगळ्यांचं ऑलमोस्ट फेवरेट आणि सीजनेबल वस्तू आहे, ती म्हणजे की गाऊन आणि क्रॉप टॉपचं लेटेस्ट कलेक्शन, ते पण होलसेलमध्ये. म्हणजे जर तुम्हाला तुमचा कपड्यांचा बिझनेस करायचा असेल तर तुम्ही करू शकता. तर चला मित्रांनो, सरळ जाऊया आपल्या आजच्या व्हिडिओच्या पहिल्या सॅम्पलकडे. आणि ते म्हणजे की आपण पहिले सॅम्पल मी जे दाखवत आहे ना, पहिले तर याची झिपर मी तुम्हाला दाखवू इच्छित आहे. पूर्ण झिपर पॅकिंग सोबत ही वस्तू मिळते, त्यासोबत इथे कॅटलॉगही देण्यात आलेला आहे. हा पूर्ण यासोबत कॅटलॉग तुम्हाला मिळतोय. आणि चला आपण खोलून पाहूया ही वस्तू कशी आहे झिपर पॅक सोबत. तर काही अशा प्रकारची ही वस्तू मिळते. कॅटलॉग तर तुम्ही पाहिला, पाहूया ओपन करून. तर मेन म्हणजे याचा तुम्ही घेर इथे पहा, घेर तुम्हाला खूप मोठा मिळणार आहे. पूर्ण असा राऊंड याचा फ्लेअर इथे होत असतो. आणि मित्रांनो, लेंथ पण तुम्हाला इथे एकदम छान अशी प्रॉपर मिळत असते. हे पहा, याचं तुम्हाला ओव्हरऑल लुक मिळतोय. याची बॅक पॅटर्न मी तुम्हाला दाखवू इच्छित आहे. काही अशा प्रकारची याची जी बॅक पॅटर्न असते ना, ती पूर्ण नेटची फिनिशिंग करून इथे देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो पाहूया याचा जो कॅटलॉग आहे ना तो कसा आहे. एकदम छान कॅटलॉग तुम्हाला मिळतोय. हे पहा, पूर्ण तुम्हाला सेट वाईज वस्तू मिळतात, सिंगल पीस मिळणार नाही. तर हे जे सॅम्पल आहे ना आपण इथे पाहत आहेत, सेम टू सेम वस्तू तुम्हाला मिळते. म्हणजे जी वस्तू आणि ह्या वस्तूचा तुम्हाला जे कॅटलॉगमध्ये फोटो दिसतो याची सॉफ्ट कॉपी तुम्हाला WhatsAppवर पाठवली जाते. ऑनलाईन जेव्हा रिक्वायरमेंट करता तुम्ही की तुम्हाला अजून कलेक्शन पाहायचं आहे तर तुम्हाला याचाही फोटो मिळत असतो. तर हे पहा, हा पूर्ण एक जो कॅटलॉग मिळतोय ना तुम्हाला, त्यामध्ये सगळे कलर्स तुम्हाला वेगळे मिळत आहेत. हे पहा, सगळे डिझाईन वेगळे आहेत, सगळे पॅटर्न वेगळे आहेत, कलर्स सगळे अट्रॅक्टिव्ह आणि I catching आहेत. हे पहा, तुम्ही लाईव्ह कंपॅरिझन इथं करू शकतात. सगळे कलर वेगळे, सगळे पॅटर्न वेगळे. आणि मित्रांनो, रेंजची गोष्ट करू तर तुम्हाला खूप कमी रेंजमध्ये या सगळ्या वस्तू मिळतात. फक्त 500 रुपयापासून आमच्याकडे ना गाऊन्सची जे आहे ना ते सुरुवात होते मित्रांनो, फक्त 500 रुपयामध्ये सुरू होत आहे. तर मित्रांनो, ओव्हरऑल काही छान अशी ही अट्रॅक्टिव्ह वस्तू आहे आहे ना. अशी छान अशा प्रकारचं लेटेस्ट कलेक्शन तुम्हाला हवा असेल तर अजमेरा फॅशनसोबत जोडून तुम्ही तुमचा कपड्यांचा बिझनेस करू शकता. तर चला मित्रांनो, जाऊया पुढे आणि पाहूया आपलं जे नेक्स्ट सॅम्पल इथे होणार आहे ते.
आणि ते म्हणजे की छान असं सिक्वन्स गाऊन. आता सिक्वन्स तुम्हाला माहीत आहे आजकाल खूप ट्रेंडमध्ये चालू आहे आणि त्याचं जो बॉटम फ्लेअर आहे ना, वाव, तो देण्यात आलेला आहे इम्पॉर्टेड फॅब्रिकवर. आता इम्पॉर्टेड म्हणजे की हा तुम्ही पहा, हा ना इम्पोर्ट केला जातो दुसऱ्या देशातून, हा इम्पॉर्टेड फॅब्रिकसोबत ही वस्तू तुम्हाला मिळत आहे. आणि मित्रांनो एकदम फॅन्सी आयटम, इथे एकदम असा परी टाईपचा लुक जर तुम्हाला हवा असेल ना तर ही वस्तू आहे एकदम फॅन्सी आयटम आहे ना, छान वस्तू, एकदम अट्रॅक्टिव्ह पॅटर्न. मित्रांनो स्लीव्समध्ये ना सिक्वन्स देण्यात आलेला आहे, फ्रंट साईडमध्ये इथे सिक्वन्स आहे आणि ओव्हरऑल तुम्ही याचा फ्लेअर पाहत आहेत, किती हॅवी फ्लेअर मिळतोय. मी तुम्हाला दाखवत आहे, एवढा सगळा याचा पूर्ण तुम्हाला घेर मिळत आहे, पूर्ण जागा कमी पडते एवढा घेर तुम्हाला इथे मिळतोय. तर घातल्यानंतर याचा लुक एकदम असा अप्रतिम तुम्हाला मिळत असतो. मित्रांनो पाहूया याचा कलर चार्ट आणि कॅटलॉग. तर याच्यामध्ये 4 पीसेसचा सेट आहे. तर हा तुम्हाला एक मिळतोय, हा पहिला कलर तो आहे ब्लॅक, दुसरा आहे एव्हरग्रीन तो म्हणजे की ग्रीन, आणि पुढचा कलर आहे तो म्हणजे रेड मेरूनचा कॉम्बिनेशन सिक्वेन्स सोबत. हा टोटल तुम्हाला 4 पीसेसचा सेट मिळतो. आपण जो पाहिला तो कलर नेव्ही ब्लू कलरचा सॅम्पल आणि हे 3 कलर. तर मित्रांनो आहे ना छान असं कलेक्शन. जाऊया पुढे आणि पाहूया आपलं पुढचं सॅम्पल. आणि ते म्हणजे की आता ही जी वस्तू मिळते ना मित्रांनो, ही जॉर्जेट बेसवर तुम्हाला मिळते. जॉर्जेटचा फॅब्रिक तुम्हाला इथे मिळतोय. हा पहा पूर्ण जॉर्जेटच्या. आता याच्यामध्ये ना हलकासा डायमंड ऑक्सिडाइज्ड करण्यात आलेला आहे. याला ऑक्सिडाइज्ड जी डिझाईन आहे ना आजकाल खूप जास्त ट्रेंडमध्ये आहे, तर डायमंड ऑक्सिडाइज्ड ही वस्तू तुम्हाला मिळते. याची जर मी गोष्ट करू दुपट्टाची तर नाजमीन मोतीचा दुपट्टा मिळतोय. हा पहा नाजमीन मोतीचा दुपट्टा देण्यात आलेला आहे फॉइलिंगचं काम करून. तर मित्रांनो लुक याचाही एकदम फाईन आहे, अट्रॅक्टिव्ह आहे. आता तुमच्या मनात प्रश्न असेल की मॅम तुम्ही रेट का नाही सांगत कोणत्याही व्हिडिओमध्ये, तर याचं मुख्य कारण असं आहे, जर मी तुम्हाला लाईव्ह व्हिडिओजमध्ये याची प्राईस मेन्शन करेल तर ही वस्तू तुम्हाला तुमची मार्जिन ॲड करण्यात प्रॉब्लेम देईल. म्हणून जर प्राईस जाणायची आहे किंवा तुमच्या मनात कोणत्याही प्रकारचा प्रश्न आहे तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता आमच्याशी. जाऊया पुढे. आता हा होता 4 पीसेसचा सेट. तर एवढे कलर्स तुम्ही इथे पाहतायत, हे 3 कलर्स आणि तो चौथा जो आपण आता पाहिला. जाऊया पुढे आणि पाहूया ट्रेडिशनल जे वर्क आहे, ऑलमोस्ट लेडीजचं फेवरेट वर्क आहे, ऑल सीझन चालणारं वर्क, आणि ते म्हणजे की मिरर वर्क. आता ही वस्तू आहे तुम्हाला मिरर वर्कमध्ये मिळते. हे पहा पूर्ण मिरर वर्क करण्यात आलेलं आहे. तुम्हाला यामध्ये चमक दिसत असेल, ती मिरर वर्कची चमक आहे. हॅवी कॉन्सेप्ट ही वस्तू ठेवण्यात आलेली आहे. मिररचं हँडवर्क करून याची फिनिशिंग रेडी करण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो याचा हा दुपट्टा तुम्हाला इथे मिळतोय आहे ना, फाईन असा दुपट्टा. ओव्हरऑल दुपट्टाची ही पॅटर्न तुम्हाला खूप छान मिळते. तर मित्रांनो विथ बॉटम ही वस्तू पेअर करण्यात आलेली आहे.
टोन टू टोन कलरसोबत. मित्रांनो, यामध्ये मी कलरची गोष्ट करू तर 2 आणि 3, म्हणजे हा खालचा, हा आणि हा, टोटल 3 कलरचा हा सेट मिळतोय. 3 पीसेसचा सेट आहे, तर तिघा कलर यामध्ये वेगळे आहेत आणि मिरर वर्क कॉमन आहे, म्हणजे तुम्हाला कलर व्हेरायटीचाही खूप सगळा ऑप्शन आमच्या इथे मिळत असतो. जाऊया पुढे आणि पाहूया आपल्या आजच्या व्हिडिओचं शेवटचं सॅम्पल, ते म्हणजे की गाऊन्स तर आपण खूप सगळे पाहिले, पाहूया थोडं क्रॉप टॉपची व्हेरायटी. आणि हा राहिला आपला अप्रतिम असा, हा याचा क्रॉप झाला आणि हा याचा इथे टॉप आणि हा राहिला याचा इथे दुपट्टा. आता दुपट्टा एकदम वेवी आणि फॅन्सी आहे, तर तुम्हाला इथे आयडिया येईल जशी मी पकडेल. हा पहा, काही अशा प्रकाराचा याचा फॅन्सी दुपट्टा आहे. आहे ना वस्तू एकदम छान आणि अट्रॅक्टिव्ह. तर मित्रांनो, अशाच प्रकारचा लेटेस्ट कलेक्शन अजमेरा फॅशनमध्ये तुम्हाला मिळतो, तोही होलसेलमध्ये. हो मित्रांनो, जर तुम्हाला कपड्यांचा बिझनेस करायचा असेल तर तुम्ही अजमेरा फॅशनशी जोडून करू शकतात. मित्रांनो, एकदम तुम्हाला प्लस पॉईंट असा मिळतो की तुम्हाला रेंज कमी मिळते, सेल्समॅन आमची तुम्हाला सगळ्या वस्तूची गायडन्स देतात, ट्रान्सपोर्टची सुविधा अवेलेबल आहे मित्रांनो. अजून खूप सगळे जे बेनिफिट आहेत तुम्हाला आमच्याशी जुळून होत असतात. तर मित्रांनो, पाहूया याचे कलर चार्ट किती तुम्हाला मिळत आहेत. तर हा राहिला टोटल 4 पीसेसचा सेट मिळतोय, 1 2 3 4. तर 4 कलर तुम्ही इथे पाहत आहे, चारही कलर वेगळे मिळत आहेत मित्रांनो. तर हा आहे आपला हा बंच. तर मित्रांनो, काही ऑर्डर करायचं आहे किंवा तुम्हाला प्राईस जाणून घ्यायची आहे किंवा अजून कलेक्शन पाहायचं आहे, कारण की एका व्हिडिओत सगळं दाखवणं पॉसिबल नाही आहे, म्हणून जर अजून कलेक्शन पाहायचं असेल तर तुम्ही काय करू शकता, स्क्रीनवर नंबर दिलेले आहे, तिथे Call करा किंवा मेसेज करा, पुढची माहिती तुम्हाला त्या ठिकाणी प्रोव्हाइड केली जाईल. तर मित्रांनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. जर आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान, सायनिंग ऑफ.